मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, कमी खर्चात घर बांधायचं काम चालू आहे आणि हे घर आपण काही कामं घरच्या घरी करतोय, काही कामं आपण गवंडी लावलेले आहे कामाला. तर कमी खर्चात घर बांधायचं आहे आणि जसं आपण शेळीपालन शेळीचं काम पूर्ण केलेलं आहे, ते पण घरीच केलेलं आहे, त्याला पण कमी खर्च आला होता.
हो, ते केली ना. ते भाऊ वासन काय भाव लागला त्याच्या हिशोबात नाही.
फक्त वरची जी जाळी ती लावायची राहिलेली त्याला आणि ते पण काम चांगलं झालेलं आहे.
आणि बसल पाहत भाडं
तर मित्रांनो बघा, आता आपण पाया घरच्या घरी खोदला, त्याच्यानंतरनं गवंडी लावून प्लेनची झालेली आहे.
हा हा, त्यांचा ट्रॅक्टर राहतो कंपनीचा.
आणि आता हे जे गट्टू आहेत या गट्टूंमध्ये भिंती उभ्या राहणार आहेत.
डायरेक्ट दोन बसच्या गाड्या असतील.
तर आता जर विटांचे, वाळूचे आणि सिमेंटचे भाव पाहिले तर ते गगनाला भिडलेले आहे.
मला वाटतं काय एक बस असेल.
आणि गरीब माणसाला एवढं महागाचं मटेरियल घेऊन घर बांधायचं म्हटलं तर शक्य होत नाही. तर आता बघा, आता आपण हे जे गट्टू बोलवले या गट्टूंमध्येच आपण घर पूर्ण करणार आहे.
मग तर भारी काम आहे, मग लगेच येतो ट्रॅक्टरला.
ज्यावेळेस वडिलांनी कंपनीला फोन केला गट्टू पाहिजे म्हणून, तर त्यांच्याकडे गट्टू शिल्लक नव्हते.
मग येईल ना. आणि मग काय लगेच टाकायचं गट्टू आणल्यावर.
म्हणजे एवढं या गट्टूंचा उपयोग आता बंगले, शहरामध्ये जे कंस्ट्रक्शन लाईन चालू आहेत त्याच्यासाठी वापर चालू आहे.
वाशनला लगेच नाही बरं झाला.
उद्या जमेल ना मग.
आणि मग वडील स्वतः गेले आणि आता आपण जी साईज बघतायत या साईजमधले गट्टू तिथं
हा, काय बाबा,
काय ते
कुठं 10, कुठं 25, कुठं 4, कुठं 5 असे त्या कंपनीमध्ये जागजागी पडलेले होते.
पेमेंट लगेच द्या ना.
तर मग वडिलांनी तिथल्या प्रोडक्शन मॅनेजरला भेटून त्यांच्याशी बोलून मग ते सगळे गट्टू एक ठिकाणी गोळा केले आणि मग एक ट्रॅक्टर भरल एवढे गट्टू तिथं आपल्याला निघाले आणि ते आता आपण घेऊन आलेलो आहे.
कॅश पेमेंट आहे. हा, म्हणूनच सांगितलं तुला मी एवढं म्हणूनच सांगितलं.
आणि याच्यासोबत 3 केमिकलच्या गोण्या पण भेटल्या.
माझ्याकडे झालं.
त्या केमिकलच्या गोण्या मिक्स करून
आणि पैसे कसे करायचे मग तुम्ही?
याला बांधकामासाठी वापरत आहे.
पैसे तुम्ही दिले तर मग आहे बघ देऊन.
तर मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपण इथली जाळी खोलली, ती जाळी आपण शेळीपालन शेळीकडे नेऊन टाकलेली बांधायसाठी.
हा, नाही तर मग त्याला म्हणा पैसे. पैसे पैसे
आता खूप जणांचं म्हणणं असं आहे की या गट्टूंमध्ये काम पक्कं होत नाही, हलकं काम राहत आहे, पण तसं काहीच नाही आहे.
हा हा हा. हा, चालेल चालेल, काकाला काकाला मारले मग चालेल.
जर आपण याच्या भिंती बांधल्या आणि त्याला जर चांगलं प्लास्टर केलं आतून बाहेरून, तर ह्या भिंती चांगल्या टिकतात.
चालेल. हा, चालेल.
आणि विटांचं जे बांधकाम आहे, विटांचं बांधकाम झाल्यावरती जसं टिकतं तसंच हे गट्टूचं बांधकाम टिकतं.
नाही, असं ते जास्त बस करतो बरोबर, ते लांब लांब पुण्याच्या
आता ज्यांनी या अगोदर गट्टूचं बांधकाम केलेलं आहे किंवा घरं बांधलेली आहेत, त्यांचा जर अनुभव घेतला, त्यांना जर विचारलं तर ते सरळ सांगतात की मध्ये पाऊस येत नाही किंवा भिंत वल्ली होत नाही.
म्हणजे चौथे पुढे ठेवायचं दोन पुढे बसती, दोन खत्यात खत्यात तशी खती
दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे का घरामध्ये ना गारवा जास्त राहतो, म्हणजे गरम जास्त होत नाही, कारण या गट्टू म्हणजे थोडंसं एअर घरामध्ये धरून ठेवतो. त्यामुळं याचं जे काम आहे गट्टूचं खूप चांगलं आहे. आणि बघा आता आम्ही पूर्ण एक ट्रॅक्टर आणलेला आहे, त्याच्यामध्ये किती काम होतं आहे आणि किती काम आपण करणार आहे हे पण तुम्हाला इथून पुढं व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या आपल्या या चॅनलमध्ये बघायला भेटणार आहे. तर बघा आता वडिलांनी जे गट्टू आणलेले आहेत हे चांगले आहेत, म्हणजे अंतरी फुटतूट झालेली नाही आहे.
वासरू आणायचं त्याच्यात
कारण ट्रॅक्टर जो आहे ट्रॅक्टरची खालची ज्या बाजू आहेत ती प्लेन होती आणि रस्ता किती जरी खराब असला तरी ड्रायव्हर चांगला असला आणि ट्रॅक्टरची जी खालची बाजू आहेत खड्डे नसले किंवा काहींच्या ज्या नळ्या असतात ट्रॉलीला त्या नसल्या तर गट्टू चांगले येत आहे.
पण तिकडे आणि याच्यात मग लागत
तर आपला गट्टू एक पण फुटलेला नाही, सगळे गट्टू एकदम व्यवस्थित आलेले, कुठला कोपरा वगैरे पण तुटलेला नाही, इतके भारी गट्टू आलेले आपल्याला.
मला माहित होतं हे बांधकाम झाल्याशिवाय वाशन फुल प्लास्टर
आणि बघा आता आमचा जो खर्च आहे तो वाचणार आहेत, म्हणजे वाळवा झालं, सिमेंट झालं, याचा खर्च वाचणार आहेत. आणि याच्यामध्ये काम जास्त होतं आहे गट्टूंमध्ये, म्हणजे एका दिवसात एक म्हणजे असं समजा की 18 बाय 20ची एक भिंत, अशा 3 भिंती पूर्ण बांधून येते, इतकं काम हे पटकन होतं या गट्टूंमध्ये.
वाशन लगेच गरज होते.
कारण आता आपण जे गट्टू आणलेले ते कमीत कमी 1.5 फूट लांबीचे आणि 9 इंच रुंदीचे गट्टू आहे आपल्यावाले. म्हणजे जे 9 इंचाचं जे भिंतीचं बांधकाम असतं त्याच साईजचे गट्टू आहे, त्याच्यामुळं बांधकाम व्हायला पण उशीर लागणार नाही आहे आणि आपला खर्च पण वाचणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना असं वाटत असेल का बा हे गट्टूचं बांधकाम हलकं राहत आहे, जास्त दिवस टिकत नाही, तसं काहीच नाही आहे. आता बघा आता हे सगळं जे काम आहे ते वडिलांच्या मार्गदर्शनाखाली होतं आहे आणि जसं आपलं शेळीपालन शेळीचं काम वडिलांच्याच मार्गदर्शनाखाली झालेलं आहे, तसंच आता हे वडिलांच्याच मार्गदर्शनाखाली सगळं काम, जे मटेरियल आणणं असेल, कोणतं मटेरियल किती वापरता, जे आपल्याकडे कामगार आहेत ते किती मटेरियल घेता, काय घेता, याचं सगळं बघण्याचं काम हे वडील करत आहे. आता ज्यावेळेस आम्ही शेळीपालन शेळीचं काम केलेलं आहे आणि जी जाळी मारली त्यावेळेस वरती जो गॅप राहिला आहे तो आम्हालाही माहीत होता तो गॅप राहिलेला आहे. फक्त एवढ्या वरून बिबट्या किंवा दुसरं काही जंगली प्राणीमध्ये जाईल याची आम्हाला कल्पना नव्हती. आणि त्यामुळंच ज्यावेळेस एखादी घटना घडते आणि ज्यावेळेस आपल्याला माहीत होतं की यार आपण हे चुकलेलं आहे, मग त्यावेळेस आता आपण ते जे जाळीच्या वरचा जो भाग आहे तिथं आपण परत जाळी मारणार आहे. त्यामुळं कसं आहे, आता हे जे बांधकाम आहे, ज्या ज्यांनी केलेलं आहे गट्टूमध्ये बांधकाम, त्यांचा अनुभव घेऊन आपण आता हे बांधकाम पूर्ण करणार आहे.